भरताय, भरताय.
इकडे ग. तू कोणाची बाई? तू कोणाची? काय असते नाचते काय टुरीप टुरीप, हा? बरं, तू, मी सगळ्यांना विचारलं, पण तू काय घेतलंस ग? काय? जो बोलली ना अजून? काय घेतलंस? तेव्हा तुझं मोठं नाक. एक नंबर भांडायला या. माझ्या चार पाच पोरी अजून घरी आहेत, पण ही त्यातली एक नंबर आहे. अशी नाचल का? याची नाचल?
हाक मारिली आज मला, का हो देवाने हाक मारिली आज मला, गाई सोडिल्या, सोडिल्या त्या रानावनाला, गाई सोडिल्या, सोडिल्या त्या रानावनाला, गाई सोडिल्या, सोडिल्या त्या रानावनाला, गाई सोडिल्या, सोडिल्या त्या रानावनाला.
हाक मारिली आज मला, का हो देवाने हाक मारिली आज मला, गाई सोडिल्या, सोडिल्या त्या रानावनाला, गाई सोडिल्या, सोडिल्या त्या रानावनाला, गाई सोडिल्या, सोडिल्या त्या रानावनाला, गाई सोडिल्या, सोडिल्या त्या रानावनाला.
हाक मारिली आज मला, उशीर फार हो झाला नकाळा जाऊ उशीर फार हो झाला काही चोरीला काही चोरीला चोरीला रावणाला काही चोरीला चोरीला रावणाला.
सुदामा, अरे देवाने तुला कशासाठी बोलवलं माहिती आहे का?
घ्या म्हटलं दूध.
अरे देवाने आपलं काहीतरी कामगिरी दिलंय बघ, तुला माहिती आहे का?
होय होय. नाही, आता तुम्हीच सांगा.
तुला माहित नाही? सांगतो ते ऐक. अरे 16 360.
घ्या म्हटलं दही.
घेऊया घेऊया,
कधी गेला?
तू जरा थांब, थोड्या वेळाने घेणार तुझं दिलंय.
सगळंच खाणार आहे.
अरे कृष्णदेवाने अशी कामगिरी दिली आहे बघ, 16,308 गोपिका मिळून मथुरेच्या बाजारी चाललंय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा आहे. हे काम तुझ्याकडून होईल का?
आम्हाला दोघांनीच कसं होईल?
हा हा जमणार काय?
360 आम्हाला जपतील काय त्या?
मी एक काम कर ना, तुझ्या जोडीला कोण आहे का आणखी?
आहे तर आहे आहे.
आहे? हाक मार बघू.
ए वाकड्या रे वाकड्या.
नाही ऐकला आहे ना नक्की?
आहे आहे तर.
ठीक आहे
ए वाकड्या रे वाकड्या.
आहे का?
काय कुठेतरी गाय सोडला ना वाटतं.
नाही वाटत. मारतो बघा, आवाज पुरत नाही बघ.
अरे वाकड्या रे वाकड्या, अरे काय रे, अरे काय काय ये ये ये. जवळी जाता मारी तेलाचा, जवळी जाता मारी तेलाचा, उपाय उरला ना काहीच. जवळी जाता मारी तेलाचा, उपाय उरला ना काहीच, काहीच व दूध कसं काढावं काहीच, काहीच.
अरे नाचतोस का इथं? आणायचा नाचा बोलवलंय. अरे काय दिसतोय का?
मोना आहे.
अरे एक पडला.
ए लंगड्या,
पडली हे पडली.
घ्या म्हटलं दूध,
असं लावतात का भटणं? बरोबर आहे का?
हा अरे त्या वाकड्याला नाचतो करायला लाव. हा लाव.
घ्या म्हटलं दूध.
अगं थांब ना मावशी,
लवकर घे ना, आम्ही म्हातारा माणूस आहे, आम्हाला बाजारला जायचं आहे.
थांब जरा, सांगशील का? आमच्या जोडीदार यायचं बाकी आहे.
आमचं वाकडं आहे का इकडे बघा.
मला सांग, आपल्याला कशाचं बोलवलं तुला माहितीये का? माहित आहे नाही? अरे आपल्याला कृष्णाने कामगिरी दिली आहे. तोंडाने बोलतेस ठीक आहे, जेवलाच नाही उपास ठीक आहे.
दुपारची.
कृष्णाने अशी कामगिरी दिली आहे, 16 शासन 308 गोपिका मिळून मथुरेच्या बाजारी चालले, त्यांच्याकडून अशिंदन घ्यायचं आहे, दही घ्यायचं आहे.
फक्त दूध चालतं.
हे तुला जमेल का?
मला नाही.
नाही जमणार. मग तुझा कोण पार्टनर आहे?
बघतो आता त्याचं नाव काय मला तर माहित नाही.
काय नाव त्याचं?
मी बाजारात नाही गेलो तर त्याच्या
मग तुझा पार्टनर कसा? हा
पाणीला भेटला होता तिकडं.
भेटला होता. ठीक आहे, चल हाक मार बघू. खरोखर जेवलाच नाही, देवाची प्रसाद तरी खाल्लीस?
जेवण खाल्लंय की नाही?
हा
देव दे तेव्हा मी खाणार.
म्हणजे तू म्हणलीस नाही दिवसभर. हा दे रे बाबा त्याला प्रसाद दे, बघूया आवाज आला तर.
खाऊ खावा.
मावशीला भरव.
भरव भरव.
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 मावशीला भरव.
आता भरव.
आता.
भरला पोट. आता आवाज येईल. येईल ना नक्की? मार, वाकडं लागलं.
उपवास सोडला.
ओ, वाकड्या!
अरे काय रे?
ऐकलं, ऐकलं. प्रसाद केला म्हणून काहीतरी फायदा झाला.
ओ वाकड्या, लवकर ये, म्हैस आले.
आलो, आलो.
म्हैस काय?
आता कशी पंचायत झाली गड्या रे, झाली गड्या. आता कशी पंचायत झाली गड्या रे, झाली गड्या. सुदाम्या म्हणतो ये वाकड्या मी आलो. आता कशी पंचायत झाली गड्या रे, झाली गड्या. सुदाम्या म्हणतो ये वाकड्या मी आलो.
I love you.
ए, लंगड्या.
आहे ना? आहे का?
मावशीला बोल 90 यायला नवऱ्याच्या
लावली. बघ, उठतोय का अजून?
उठला उठला.
हे काय आणलंय तू? हे काय आहे?
माझा आयफोन. आयफोन.
सत्यात आणला ह्या.
माझा फोन आयफोन आहे.
पण सत्या
माझी तांबू तेपात गेली.
ते पाच.
ती माझा फोन इकडं फुंटून. आता नाही. तो तो.
अरे आकड्या.
हॅलो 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 हॅलो, तसेच मी सागर.
अरे भाकड्या,
हॅलो हॅलो, तसेच युवराज.
अरे माझं कशाला?
तुला याला काय झालं? याचं काय?
मला काय माहित कशाला बोलवलं?
अरे पण ह्याचं काय त्या पार्टनरचं?
हॅलो, सुशीला मांडवकर, सुशीला मांडवकर, तसेच सुशीला मांडवकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
ह्याचं काय झालं ते?
हॅलो हॅलो, अपूर्व कुमार, अपूर्व अनिल मांडवकर.
1 लाख आहे किडनी.
आता काय आकडे आली होती काय? हा?
हा समजा किडा पडलाय.
आता झालं ना व्यवस्थित?
आता व्यवस्थित केलाय.
आता तुमच्या कामगिरी होईल ना?
आता होय.
अरे ऐका येत नाही का बोलता येत नाही. कृष्णाला कोणती कामगिरी चांगली माहिती आहे का?
कोणती?
16,308 गोपिका मिळून मथुरेच्या बाजारी चाललंय.
308.
कोणती कामगिरी सांगवल्या माहिती आहे?
कोणती?
गाई गेल्या तिकडे तू सांभाळ.
हा मी जातो, मी जातो ते पण
अरे बाजूला इकडे तपास जा नंतर ते तुझ्या जमेल का कामगिरी? दहीदूध खायचं आहे, जमणार ना?
जमणार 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 जमणार, मी करणार,
तर तू काम कर.
मीच करणार.
आता माईक आले माईक.
अजून कोण नाही करणार.
तर तुला गवळणी कुठे आहेत ते माहिती आहेत का?
मला काय माहिती कुठं इथं?
नाही ना? आता मथुरे बाजारी चालली आहे, ते यमुने घाटात चढत चढत आहे, तर तुला दाखवतो बघ.
हा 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 दाखवा.
ही माझी काठी आहे ना, हे काठी शेंडा दिसतो तुला?
हा हा आणि तशी
दिसतोय का नक्की? अरे नजरच लय भारी.
हा मला माहिती का बनवतो तुझी का काय आहे आता काय हाय वर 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 आता उलट आता उलट
अरे एक काम केलंय ना, हे बघ आवाज
हवाना धुतले, हवाना धुतले.
हे बघ, हे तुला पण सांगतोय, दोघांना कामगिरी करायची आहे.
आवाज तुझे
गवळणी बघायची आहेत ना?
बघायचं.
माझी काठी दिसते ना?
हा
अरे
अरे दर किती तू खातो काय?
कसा नाही उठणार तो?
मर तिकडं
ए तांगड्या उठ.
यावला उतरतोय कोणाला?
वजनदार आहे.
मी सांगतो तू बघतोय कुठे? ते चष्मा काढून ठेव, म्हणजे बरोबर दिसेल तुला. हा हे बघ, आता बघ, माझी काठी आहे ना, त्या काठीचा शेंडा तुला दिसतोय समोर?
हा हा देतो.
अरे कुठे बघतोय?
माझी ते
काठी, काठी कुठे? ही काठी.
हा ही काठी
हा इकडून सरळ बघ इकडे.
ना इथं येऊ आणि इथं बघायचं.
हा समोर बघायचं, दिसतंय बरोबर?
हा दिसतंय.
दिसतोय काठी शेंडा?
तू नको रे तू.
अरे तुम्हाला दही खायचं आहे की नाही?
काय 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 काय.
खायचं आहे ना? खायचं आहे ना?
हा हा सांग
आम्ही सांगू ते करा ना. हे बघ,
तिथं देव बसलाय बघतोय तो, तुम्ही काय काय करता भाई.
अरे फाटलं इकडे तुला दाखवतो, तुला दही दूध नाही खायचं आहे.
काय दाखवतो मला? काय दाखवतो?
अरे गवळणी, मग दुसरं काय दाखवू तुला?
गवळणी आता मला वाटलं तू काय दाखवतोय.
अरे गवळण दाखवतोय. बाबा समोर बघ, दिसतंय?
हा
अरे सामान हलवायचं, सामान.
सामान कसलं सामान?
अरे तू इकडे समोर बघ, बघा.
हा ता ता कोणता दिसताय ता बघ.
हा तो यमुनेचा घाट आहे.
तू माझ्यावर येतोय
पाठी येतो, पाठी तुला पाठवून दिसेल, समोर जाऊन दिसणार नाही. बघा गवळण दिसणार नाही तुला.
कोणा दिसत नाही, मागणं दिसत.
हा तुला काय सांगू, काठी ते समोर बघ.
हा काठी बघ.
बघा व्यवस्थित.
हा हा ए वादव
दूध पात आता.
ये बाबा.
घ्या म्हटलं दूध.
काय म्हणतो?
घेऊन.
अरे बाकड्या, आवाज ऐकलास का?
आवाज ऐकला.
काय बोलल्या गवळणी?
काय म्हणतो मूत?
अरे दूध नाही, दूध घ्या बोलल्या, दूध.
ताना ताना मूत.
गवळणी काय बोलल्या?
काय
दूध घ्या.
मिल्क मिल्क.
म्हणजे आपण त्या घाटामध्ये आलोय आणि गवळणी येत आहे समोरून.
दूध घ्या. हा, येत आहे.
जा आणि गवळणी अडव.
ते बावली खतले ना नवीन तिथे आहे.
नाही, नाही नेटवर गेले आहे.
कोण
फोन लावला.
आला.
फोन केला.
हॅलो म्हातारे, हॅलो म्हातारे बोल ना.
दिलाय का फोन आहे?
थांब ना.
लावलास ना? हे म्हातारे बोल.
हॅलो हॅलो
कोण बोलतच मला?
अरे माते,
तुला कोण मारत? माती आयाच्या माती तुला
माते,
अरे काय टाइमपास चाललाय तुमचा?
काय म्हणतो माती?
तुला काम मी काय दिले? मी जाऊन गवळणी अडवायची आहे.
गवलन दाखवलं कुठं? यांना गोळी मारल्या डोळ्यात.
आता आवाज तर ऐकला गवळणीचा?
आवाज ऐकला निघलाय कुठं?
हे दाखवतो असं हे समोर.
गोल गोल लावानी.
माती आली. आता बघितलं ना गवळणी?
माती आली माती.
आकडे आता गवळणी दिसल्या, त्याच्यामध्ये काय तुला दिसलं?
एवढा मोठा गहू आहे.
बघितलंस ना?
एवढा मोठा आहे.
एवढा मोठा गव आहे.
एवढा मोठा
आता गव आहे का कोणाचं? जाऊन बघ तिकडे जाऊन चल.
एवढा मोठा गहू झाला तेव्हा गहू एवढा जातो.
गहू गहू नाही, गहू गहू.
जाऊ नाही मावशी.
मावशी तुला किती पोरात मावशी वयाला?
हा किती पण असून दे, फक्त मावशीला जाऊन भेट. तुला धडव पहिला जाऊन.
हे मावशीला पहिला मी डोळा मारतो.
मला पप्पी घेण्याची आहे. मला पप्पी घेण्याची आहे.
हॅलो
खुल्लम खुल्ला.
हॅलो.
काय नाही बोलली. आता तू का पप्पी
तुला कधी बोलत नाही मी आता फक्त आणि खाली वाटत होतो बघा.
रसिकांच्या पसंतीप्रमाणे आलेले पारितोषिक सागर पाटील.
वाचून बघतोय का?
101 रुपयाचं पारितोषिक आहे. हॅलो, म्युझिकवर डान्स डान्स करा.
माती गेली बापू आणा दोन.
अरे, त्याला काय आलं बघ, कुठं गेला? गेला कोमात.
कचऱ्याचा वास घेतोय.
अरे बाकड्या, काय? तू काय करतोय? हा? आणि हे मावशीला काय आणलंच रे?
हे मावशीचा पांढरा पांढरा गजला.
आता तो आणलं. आता जा. आता मावशीकडे जाय द्यायला.
आता तो पडला आणि आम्ही आणला.
जा, जा, जाऊ दे मावशीला द्यायला.
मी जाणार.
जा.
मावशीला मीच बघणार.
काय बघणार?
माझ्या घरच्याला देऊन ये जा, जा.
मावशीला बघणार असं म्हण.
आता बंदुकीत बाल बसतो वर.
हे घे. अरे जातोस का?
त्याच्या खाली लोक तुझे केस पण पेटत आणि दडला पण करतात.
आपण कोण आहात?
हे बघ, अरे लंगड्या बाकड्या,
अरे कमांडर कमी नाही आहे.
मावशीकडे पप्पी मागितलेली.
तुला आया बहिणी आहेत की नाही?
हे बघ, तुम्हाला कामगिरी जमणार नाही मला वाटतंय.
मला आयो हाय, बहिणींची लग्न झाली.
त्या बहिणीचा घरातला घेऊन आला, तुला दिलाय.
तुला दिलाय, आम्हाला दोन आहे.
आज तुमचा
अरे तुम्हाला कामगिरी जमणार की नाही, तुम्ही मारच खाणार आहे. चला आपण चौघे जाऊ.
चला.
चला तर.
Hello hello hello. त्यांच्यासाठी 101 रुपये आलाय.
हे लंग आला आला.
मंडळ त्यांचा आभार आहे.
आपला रस्ता झाला पहिला आला.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण कोण आहात?
आम्ही कृष्णदेवाचे संकटी सुद्धा.
चौथीचे.
चौथीचे ना लागीचे आहेत अशी काय टिंब टिंब.
संगतीचे संगतीचे मावशी.
हुकूम आणि कायदा.
देवाचा.
कांदा माझा
आमचा.
तुला कांदा आहे का इथं?
नाही पडला.
आणि कायदा.
अरे बाकड्या वाकड्या, मावशी कायदा विचारते.
हा? काय दा मला वाटलं कांदा.
हा, तुमच्याकडे आहे का? अरे कांदा नाही रे, कायदा तुझ्याकडे आहे नाही ना?
पण तुला नाही तो.
आहे.
नाही, माझ्याकडे काय सुद्धा नाही.
ठीक आहे, वाचा भाऊ.
मावशी ये मग सांगतो तुला.
Hello hello. जाऊ नको तू ग बाजारी, ऐक गवळ्याच्या गणारी. जाऊ नको तू ग बाजारी, शब्द हा घे ग कानावरी, नाहीतर फोडीन घागरी. वाटही आडून तुमची फोडूया वरच्या दुधाच्या घागरी. थांबा गवळ्याच्या नारी, जाऊ नका मथुरे बाजारी. थांबा गवळ्याच्या नारी, जाऊ नका मथुरे बाजारी. ऐक गवळ्याच्या गणारी, जाऊ नको तू ग बाजारी. शब्द हा घे ग कानावरी, नाही तर फोडीन घागरी. वाटही अडून तुमची फोडूया वरच्या उराच्या घागरी. हुकुमात मला माझ्या देवाने दिला, म्हणून करा देवी तुझा रस्ता अडविला. संगतीला वाकड्या अडवू राज तुला आज याड वाटेला. यशोदेचा हरी उभा आहे यमुनेच्या तीरी. नंद यशोदेचा हरी उभा आहे यमुनेच्या तीरी.
तुझी दादागिरी, नाही तर फोडीन घागरी. कायदा पेंड तुझ्याचा ऐकून राधे जात माघारी. ऐक गवळाच्या गणारी, जाऊ नको तूच बाजारी. शब्द हा घे कानावरी, नाही तर फोडीन घागरी. वाटही अडवून तुमची फोडूया वरचा दिवस घागरी.
अरे मावशी, ऐकलं का कायदा?
हो.
मावशी, ऐकला का कांदा आमचा?
अरे कांदा कांदा तुला आमच्या अपमान केलं, आमच्या कायद्याने किंवा देवाच्या अपमान तुला बसावं लागेल.
मेल्या, मला बसता येणार नाही.
का ग मावशी?
मला एकच सांध आहे.
एकच सांगा.
सामान्य बसायला लागतात आणि सामान्य उठायला लागतात.
तरी मावशी तुला बसावं लागेल.
आम्ही काठी लावू इकडून.
अरे
पोरीनो, आपण दमलो म्हणून बसूया.
अरे वाकड्या बाकड्या, बघा आम्ही जातोय.
हा. हा.
हा सर्व गवळणी बसता बघून या.
बघतो तिला आता, बघतो. आता बघतो. बघतो.
हे मातीला तू एक पप्पी दे आता जाता जाता.